सियावर रामचंद्र की जय. सोनभद्रा नदीच्या तीरावर ऋषी VishwaMitra भगवान रामचंद्रांना शोनभद्रेच्या तीरावरच्या मंगल पवित्र अशा परिसराची माहिती सांगतायत. इथे कोण झालं, कोण कोण राजा होऊन गेला, काय काय झाला, मग कुशाच्या कुळामध्ये ते चार बंधू कसे झाले, त्यातला वसू कसा आला, त्यांना वसुमती राज्य कसं स्थापन केलं, त्याला 100 मुली कशा झाल्या, त्या 100 मुली वायुदेवाच्या शापाने कुब्जा कशा झाल्या. रामा परत ब्रह्मदत्त नावाचा त्यांना महान तपस्वी व्यक्ती भेटला, राजा भेटला, जो कांपिल्य नगरीचा राजा आहे. आणि हा राजा चुली या महातपस्वी योग्याने आपल्या सेवा करणाऱ्या गंधर्व कन्या सोमदेस ब्रह्मबलाने निर्माण करून दिलेला पुत्र होता. त्याच्यासोबत विवाह केल्याने त्यांचे कुब्जा अवस्था संपून गेली आणि त्या परत नेहमीसारख्या सुंदर दिसू लागल्या. रामा या सुंदर दिसू लागल्यानंतर कौशिकी वंशातल्या या राजाला पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करावा अशी इच्छा झाली आणि त्यांनी पुत्रप्राप्तीसाठीचा यज्ञ सुरू केला. आणि या पुत्रप्राप्तीच्या यज्ञातून एक पुत्र त्यांना जन्माला आला. त्या पुत्राचं नाव गाधी. हा गाधी पुत्र कौशिक वंशातला, कुशाच्या वंशातला, म्हणून तो कौशिक या नावाने सुद्धा ओळखला जाऊ लागला. या महाराज गाधींना एक कन्या होती, तिचं नाव सत्यवती. रामा, या सत्यवतीची कहाणी मोठी विलक्षण आहे. VishwaMitra राजा गाधीजवळ आले आणि गाधीला झालेली पहिली कन्या त्यांनी सांगितली की थोडेसे हळवे झाले. बघा, महर्षी सुद्धा आपली कथा सांगताना किती हळवा होत असतो, कारण इथे त्या महाराज गाधींच्या जवळच थोडेसे VishwaMitra हळवे होत आहेत. ते म्हणाले, माझे या गाधींना पहिली कन्या झाली सत्यवती, आणि या सत्यवतीचा विवाह महाराज गाधींनी रुचिक नावाच्या महर्षीशी करून दिलेला होता. म्हणजे या सत्यवतीचे पती ऋषी होते रुचिक. या रुचिक नावाच्या महर्षीशी विवाह करून दिला होता. आता महाराज गाधींना आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी अशी इच्छा होती. ही पुत्रप्राप्ती कशी होईल हाच प्रश्न त्यांच्यासमोर होता. मग सत्यवती नावाच्या महाराज गाधींच्या मुलीनं आपल्या पतीजवळ आपल्या आईची ही वेदना बोलून दाखवली. त्यांनी सांगितलं, ठीक आहे, तशी तुलाही पुत्रप्राप्ती झाली पाहिजे आणि त्यांनाही पुत्रप्राप्ती झाली पाहिजे. मग काय करायचं?
ते म्हणाले, मी आता एक यज्ञ आरंभतो, या यज्ञाचं फळ येईल, दोन फळं येतील. एक प्रसाद तू आपल्या आईला खायला द्यावा, दुसरा प्रसाद तू खावा, त्यामुळे तुम्हा दोघांनाही मनोवांछित पुत्रप्राप्ती होईल. सत्यवतीनी पूजा आरंभली आहे, यज्ञ आरंभला आहे म्हणून आपल्या आईला सांगितलं आणि आपल्या पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होईल म्हणून सत्यवतीची आई म्हणजे महाराज गाधीची पत्नी सुद्धा त्या मुनींच्या आश्रमामध्ये आली. मुनींनी दोन द्रोणांच्या मध्ये दोन प्रसाद करून ठेवलेले होते, एक सत्यवतीसाठी आणि एक सत्यवतीच्या आईसाठी. आता आई पटापट आत आली, तिनं बघितलं पूजा संपली आहे, द्रोणात प्रसाद ठेवलेला आहे, तिनं तो प्रसाद घेतला आणि खाऊन टाकला. सत्यवती आली, आपल्या आईने एक प्रसाद खाल्ला आहे म्हणून तिने दुसरा प्रसाद घेतला, आपल्या पतीला सांगितला माझ्या आईने प्रसाद खाल्ला आहे, मी पण खायला तयार आहे. पण रुचिकाने ते बघितलं की गडबड झाली आहे. काय गडबड झाली आहे? गडबड अशी झाली आहे की जो प्रसाद सत्यवतीसाठी ठेवला होता तो सत्यवतीच्या आईने खाल्लाय आणि जो प्रसाद आईसाठी ठेवला होता तो सत्यवतीसाठी उरलाय. ते म्हणाले, सत्यवती गडबड झाली की ग? म्हणाले, काय गडबड झाली? अगं तुझ्या आईसाठी ठेवलेला प्रसाद तुझ्या हातामध्ये शिल्लक आहे आणि तुझ्यासाठी ठेवलेला प्रसाद आईने खाऊन टाकलाय. ते म्हणाले, मग काय झालं? अगं बाई, गडबड अशी आहे की मी रुचिक महर्षी वर्णाने ब्राह्मण, त्यामुळं माझा पुत्र चांगल्या विचाराचा ब्राह्मण व्हावा, महर्षी व्हावा या हेतूने त्या प्रसादाची रचना करण्यात आली होती. तुझे बाबा गाधी कन्याकुब्ज राजाचे प्रमुख, आणि या राजाच्या प्रमुखाला एक राजसी विचार असणारा क्षत्रिय पुत्र जन्माला यावा यासाठी मी प्रसाद करून ठेवला होता. आता क्षत्रियाचा प्रसाद तुझ्या हातात आहे, ब्राह्मणाचा प्रसाद तुझ्या आईनं खाऊन टाकलाय. आता गडबड अशी होणार आहे की तुझ्या आईच्या पोटी येणारा पुत्र हा वर्णाने ब्राह्मण असेल, जन्माने क्षत्रिय असेल कदाचित, कारण त्याच्यामध्ये तेच महर्षीचे विचार येतील. आणि तुझ्या पोटी मात्र कायम ब्राह्मण जन्माला येऊन सुद्धा तलवार, मारा, हाना, राग हे सगळं येईल.
आता काय करणार? प्रसाद तर घ्यायला हवा. प्रसाद घेतला. दिवसा माझी दिवस जाऊ लागले आणि दोघींनाही पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. सत्यवती तर सशरीर स्वर्गात गेली. त्यानंतर ती सशरीर स्वर्गात जाऊन ती कुश नावाच्या राजाच्या कुळात जन्माला असल्यामुळे कौशिकी नदी बनली आणि ती कौशिकी नदी म्हणून प्रवाहित होऊ लागली. या सत्यवती कौशिकी नदीच्या आणि महर्षी रुचिकांच्या पोटी जो क्षत्रिय गुण घेऊन पुत्र जन्माला आला त्या पुत्राचं नाव जमदग्नी. महर्षीचा पुत्र, ऋषीचा पुत्र, पण सगळे क्षत्रिय विचार, प्रचंड संताप. म्हणजे जमदग्नी असणं म्हणजे संतापी असणं, हे जमदग्नी या नावापासूनच प्रारंभ झालं. आणि पुढे या जमदग्नीचा विवाह प्रसेनजीत राजाची कन्या रेणुका हिच्या सोबत झाला. इथपर्यंत VishwaMitra सगळं ठीक सांगत होते. आता पुढे मजा आहे. या कुश नावाच्या राजाच्या कुळामध्ये, कौशिक कुळामध्ये जो गाधी नावाचा पुत्र जन्माला आला होता, कन्याकुब्ज म्हणजे आताच कन्नौज या देशाचा राजा, कन्याकुब्ज ज्याच्या कन्या कुब्जा झाल्या होत्या तो कन्याकुब्ज, कन्नौज का ते लक्षात यावं तुमच्या. त्या कन्याकुब्ज देशाचा राजा गाधी याच्या पत्नीला जो मुलगा झाला तो होता राजाच्या कुळातला, पण सगळी गुण ब्राह्मणांची होती, वर्ण ब्राह्मणांचा होता. कारण राजा होऊनही राजेपद सांभाळावं यापेक्षा साधना करावी, तपश्चर्या करावी असं त्या पुत्राला वाटत होतं. रामा, राजाच्या पोटी येऊन एक ऋषी जन्माला आला, त्या ऋषीचं नाव आहे, रामा नीट सांगतो ऐक, तो ऋषी म्हणजे मी VishwaMitra आहे. मी महाराज गाधींच्या पोटी जन्माला आलेला पुत्र आहे, क्षत्रिय आहे, पण ब्राह्मण झालोय, तपस्वी झालोय. माझी बहीण सशरीर स्वर्गात गेल्यामुळं ती सत्यवतीची कौशिकी नदी बनलेली आहे. माझं माझ्या बहिणीवर नितांत प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे, म्हणून मी कौशिकी नदीच्या तीरावरच आपला वास्तव ठेवत असतो. आणि हा जो तू शोनभद्रा नदीचा परिसर पाहतो आहेस तो सगळा परिसर माझ्या नात्याशी, माझ्या घरच्यांशी, माझ्याशी संबंध जोडणारा आहे आणि म्हणून या परिसरामध्ये मला खूप छान वाटतं रामा. रामांनी ही कथा ऐकली आणि महर्षी म्हणाले, चला आता जरा आराम करूया, कारण या सगळ्या सृष्टीला सुद्धा आराम मिळाला पाहिजे. आपल्या बोलण्याने पाने कंपित होत आहेत, वेगवेगळ्या पशुपक्ष्यांना ही कथा ऐकावी वाटते आहे. त्यापेक्षा आपण शांतपणे झोपूया आणि उद्या परत गंगा पार करायची आहे. गंगा पार करताना सुद्धा आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी प्रभू रामचंद्रांना विश्वामित्र सांगणार आहेत. गंगेचं अवतीर्ण होणं काय हे सांगणार आहेत. गंगेच्या तीराला पार करून जायचं आहे आणि आणखी काही छान छान कथा विश्वामित्रांच्या तोंडून प्रभू रामचंद्रांना ऐकायच्या आहेत. काय त्या कथा बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.